श्री संत गजानन महाराज मठातील परिसर आपण पाहत आहात. आज पंढरपूर येथे आपण आलो असता श्री संत गजानन महाराज मठामध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर असं भक्तनिवास, या ठिकाणी दर्शन रांग आणि याच ठिकाणी श्री संत गजानन महाराजांचं मंदिर अतिशय भव्य आणि दिव्य असं या ठिकाणी मंदिर आहे. त्याचबरोबर श्रीराम मंदिर आणि या ठिकाणी भक्तनिवास, साधुनिवास, प्रसादालय आणि त्याचबरोबर या ठिकाणी एकादशीच्या निमित्तानं, श्रावणी महिन्याच्या निमित्तानं सप्ताहाचंही आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण पाहत आहात अतिशय सुंदर अशी कमान की जी मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारासमोरच आपण या ठिकाणी उभा आहोत. पाहत रहा शिवशाही न्यूज पंढरपूर.